आज या ठिकाणी आपणा सर्वांचं ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ यांच्या नावाने तेहतीस वर्षापूर्वी श्री काळभैरवनाथ पतसंस्था उभारण्यात आली. खरं तर जुन्या लोकांनी एक दूरदृष्टी ठेवून त्यावेळचं भागभांडवल सुद्धा कमी होतं आणि त्या दृष्टीने या संस्थेने अतिशय चांगल्या पद्धतीने प्रगती केली. आजच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष माननीय भरत शेठ भोर आणि त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळ, गावावरून आलेले सर्व सभासद, सर्व हितचिंतक, मुंबईतील सर्व हितचिंतक, उपस्थित बंधू आणि भगिनी, आता ज्या ठिकाणी सर्व विषयावर जी विषय पत्रिका होती त्याच्यावर आपण सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने चिंतन केलं. तेहतीस वर्षापूर्वी जर सभासद संख्या जर बघितली आणि आजची जर सभासद संख्या जर बघितली तर आठ हजार तीनशे एकोणसत्तर. दरवर्षी आपण दहा टक्के लाभांश देतो. नफ्याची विभागणी जर बघितली तर अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने. खरं तर ही आपल्या भैरवनाथाच्या नावाने असणारी संस्था, संस्थेची ज्यावेळेस निवडणूक लागली त्यावेळेस लक्ष्मण शेठ असतील, भरत शेठ असतील यांच्याशी आम्ही चर्चा केली की जेणेकरून निवडणूक ही बिनविरोध झाली पाहिजे, कुठेही संस्थेला गालबोट लागलं नाही पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करून भरत शेठ आपण ही बिनविरोध निवडणूक केली. सर्वांनी याला सहकार्य केलं. मी आपणा सर्वांचं प्रथमतः हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. पद येतात जातात, आजचं पद उद्या नसेल, परंतु जे पद मिळालं ते जनतेचं आहे, सभासदांचं आहे आणि त्या दृष्टीनेच आपण या ठिकाणी कार्यरत आहात. मी सर्व संचालक मंडळांना सर्व संचालक मंडळांचं अभिनंदन करतो. खरं तर छोट्या मोठ्या चुका होत असतात. कोणतीही संस्था चालवत असताना आपण कर्ज देत असताना सुद्धा तारण काही दृष्टीने कमी असेल, परंतु एक आपला जवळचा सभासद असतो, त्याला त्यावेळेस ते कर्ज वाटप केलेलं असतं आणि नंतर आपणच त्या विषयावर वेगळ्या तऱ्हेने चर्चा करत असतो.
मी ज्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये होतो, छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात, परंतु त्या गोष्टीला काही दृष्टीने बगल द्यायची असती. या ठिकाणी काही दृष्टीने चर्चा झाली, काही दृष्टीने व्हॉट्सअपद्वारे काही जे मेसेज गेले, खरं तर असे मेसेज गेले नाही पाहिजे. त्या दृष्टीने सुद्धा मला मी भरत शेठ बरोबर आपण या ठिकाणी काही वेळेस बसू अशी सुद्धा मी त्यांच्याशी चर्चा केलेली होती. परंतु एक संगम आमचा एकमेकाचा योगायोग ह्या दृष्टीने आला नाही उमेश. आणि सर्वांनी आपण एक जे सभासद आहेत, कुठेही या पुढील काळात सुद्धा जी आपली काही शंका असेल, समस्या असेल, ती समस्या आपण जरूर ग्रामस्थांपुढे मांडा, संचालक मंडळापुढे मांडा, ती जरूर निवारण करण्याचं काम आपण सर्वजण एक जीवानी करू. मनुष्य हा शेवटी बुद्धिजीवी प्राणी आहे. वाईट करायचं का चांगलं करायचं हे त्याच्या हातात आहे. पशु पक्षी सुद्धा थव्याने राहतात, मग आपण अलिप्त आणि विभक्त का राहायचं? म्हणून आपण सर्वांनी एक जीवानी भैरवनाथाच्या नावाने असणारी संस्था भविष्यामध्ये उज्ज्वल यशाकडे जावं अशी आपणा भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतो, सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्व संचालक मंडळाचं अभिनंदन करून याच ठिकाणी थांबतो.
धन्यवाद कल्याण आबा.